निवडणूक ही आव्हानात्मक असते. म्हणजे कधी पण आपण खूप ओव्हर कॉन्फिडन्स जातच नाही की बाबा ही निवडणूक आणि आपण सहज जिंकू. पक्षांनी एक जे नरेटिव्ह संविधानचं चालवलं ते खूप ठिकाणी चाललं.
madhuri misal यांना चौथ्यांदा निवडून येण्याची गॅरंटी आहे का?
100%.
माझ्यासोबत पर्वती विधानसभेच्या आमदार माधुरीताई मिसाळ आहेत. ताई, आताच अधिवेशन झालं, तुम्ही फार प्रश्न मांडले, किती यश येईल तुमच्या या विधानसभेमध्ये मांडलेल्या प्रश्नांना आणि पर्वती मतदारसंघाला काय भेटणार आहे?
नाही, आता जे प्रश्न मांडलेले आहे त्याच्यातल्या 2-3 विषयाला तर यश आलेलं आहे. म्हणजे जसं आपण पर्वतीतला नाल्यांचा विषय मांडलेला होता तर आपल्याला त्याच्यासाठीचा भिंतींसाठीचा निधी मिळाला. आज आपण SRAचा जेव्हा प्रश्न मांडतोय त्यावेळेस आज पुण्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला एक पथदर्शी प्रकल्प राबवण्याची परवानगी मिळाली. आपण इंदिरा वसाहतचा प्रकल्प हा महानगरपालिकेकडनं आज राबवतोय आणि तो इतका पायलट प्रोजेक्ट चांगला होईल की जो आपल्या राज्याला पण एक मार्ग दाखवेल. त्यामुळे अधिवेशनाच्या काळामध्ये मांडलेल्या प्रश्नांची आपल्याला उत्तरंही मिळतात आणि बऱ्याच गोष्टी मार्गी पण लागतात.
आता जी विधानसभा निवडणूक आहे काही महिन्यावर आली, 2-3 महिन्यावर, किती आव्हानात्मक वाटते? चौथ्यांदा जर तिकीट मिळालं तुम्हाला तर किती आव्हानात्मक ही निवडणूक असेल तुमच्यासाठी?
प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. म्हणजे कधी पण आपण खूप ओव्हर कॉन्फिडन्स जातच नाही की बाबा ही निवडणूक आणि आपण सहज जिंकू. कारण प्रत्येक वेळचे परसेप्शन बदललेले असतात. प्रत्येक वेळेस निवडणूक लढताना वेगळ्या गोष्टी सामोऱ्या येत असतात. त्यामुळं ही प्रत्येक निवडणूक ही एक आव्हान समजूनच मी लढते आणि तशीच ही पण निवडणूक लढेल.
यावेळेस तुमच्याच पक्षाचे श्रीनाथ भिमाले यांनी देखील सांगितलं की मी पण इच्छुक आहे आणि मला पक्षाने विचार केला तर मला जर तिकीट दिलं तर मी सुद्धा या पर्वती मतदारसंघातून उभं राहण्यासाठी इच्छुक आहे. तुमची त्यांच्याशी काही चर्चा होते का? या विषयावर काही बोलणं होतं का? कसं संबंध आहेत तुमचे आणि त्यांचे?
नाही, त्यांचे आमचे संबंध चांगले आहेत. ते माझ्या भागामध्ये इतके वर्ष नगरसेवक आहेत आणि प्रत्येकाला आपली मागणी मागण्याचा, इच्छुक होण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्याच्या संबंधीची चर्चा त्यांनी माझ्याशी काही केलेली नाही आहे, पण ते बहुतेक पक्षाशी करत असतील.
आता अजित पवार महायुतीमध्ये आहेत, पर्वती मतदारसंघामध्ये त्यांचाही मोठा एक होल्ड आहे, मोठा मतदार आहे, त्याचा तुम्हाला फायदा होईल यावेळेस?
ॲक्च्युली आत्ता अजित पवार गटाचे एकच नगरसेवक आहेत माझ्या भागामध्ये. म्हणजे पुणे शहरामध्ये त्यांचे खूप सारे आहेत नगरसेवक, पण माझ्या भागामध्ये एकच आहे आणि माझ्याकडे माझेच 23 नगरसेवक आहेत की ज्यांचा फायदा आणि ज्यांचा हे मला मदत माझ्या इथे मिळते.
आताच लोकसभा झाली, त्या लोकसभेमध्ये 29,000चं हे मताधिक्य झालं आणि गेल्या 19च्या निवडणुकीपेक्षा यावेळेस कमी झालं होतं. हे का कमी झालं असावं तुम्हाला असं वाटतं? याकडे कसं पाहता?
ह्यावेळेस ह्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही टोटल बघितलं तर एक विरोधी पक्षांनी एक जे नरेटिव्ह संविधानचं चालवलं ते खूप ठिकाणी चाललं, कारण नरेटिव्ह अशाच पद्धतीने चालवलं गेलं की तो सामान्य गरीब माणूस आहे की ज्याला काहीच कळत नाही, त्याला जर आपण एखादी गोष्ट इम्पोज केली तर तो त्याच पद्धतीने विचार करतो. आणि माझ्या इथे जर तुम्ही बघितलं तर 40% झोपडपट्टी आहे आणि मुळात दलित समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे मोठा मतदार माझा दलित समाजाचा आहे, तर कदाचित त्या नरेटिव्हमुळे थोडासा फरक पडू शकतो.
शेवटचा प्रश्न, madhuri misal यांना चौथ्यांदा निवडून येण्याची गॅरंटी आहे का?
100%.